याद्या आम्हाला द्या, आम्हीही शहानिशा करू असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. निवडणूक आयोगानं दोन्ही अधिकारी, आयोगाचे दोन्ही अधिकारी या प्रश्नावर निरुत्तर झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर थोरात 8 टर्म होते, यंदा लाखांच्या फरफरानं कसं काही शक्य झालं असा प्रश्न पुन्हा एकदा Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. तेव्हा याद्या आम्हाला द्या, आम्हीच याद्यांची शहानिशा करू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचसोबत आता 8 टर्म 80-90 हजार मतांनी थोरात जिंकतात, मात्र यावेळी काय झालं असा प्रश्न पुन्हा एकदा Raj Thackeray यांनी विचारलाय. Raj Thackeray यांनी अक्षरशः प्रश्नांची फैरीच दोन्ही अधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहेत. निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी दोघेही या Raj Thackeray यांच्या प्रश्नांवर निरुत्तर झाल्याची बातमी मिळते. आजच्या सभेमध्ये, आजच्या भेटीमध्ये नेमकं काय झालं ते आपल्यासमोर आलेलं आहे. आता आपल्यासोबत गिरीश कांबळे लाईव्ह जोडले गेलेले आहेत. गिरीश, तुम्ही गेले काही वेळ आम्हाला माहिती देता आहात, आता नेमकं या चर्चेमध्ये, या भेटीमध्ये काय झालं सविस्तर सांगू शकाल का?
आजच्या या बैठकीत Raj Thackeray प्रचंड आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. Raj Thackeray यांनी थेट गंभीर आरोप आहेत ते निवडणूक आयोगावर केलेले आहेत आणि यावेळी त्यांनी बाळासाहेब थोरात जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, 8 टर्म आमदार राहिलेले आहेत, ते 80,000 मतांनी कसे काय पडू शकतात असा सवाल Raj Thackeray यांनी या निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना केला असता निरुत्तर झालेलं पाहायला मिळालेलं आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे दोघेही प्रचंड आक्रमक सध्या या बैठकीत आहेत आणि याशिवाय आता विजय वडेट्टीवार यांनी देखील एक गंभीर प्रश्न उपस्थित केलेला आहे. देवांग दवे हा कोण आहे? हा देवांग दवे हा भाजपचा कार्यकर्ता आहे आणि तो निवडणूक आयोगाची वेबसाईट हाताळतो असा गंभीर आरोप या ठिकाणी आत्ताच्या या बैठकीत विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. त्यामुळे हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ जे आता बैठकीत आले पोहोचलेलं आहे, जे बैठक सुरू आहे यामध्ये पुराव्यानिशी या ठिकाणी या बैठकीत सादर झाले. त्यामुळे उत्तर निवडणूक आयोगाकडे नाही आहे आणि त्यामुळे पूर्णपणे निरुत्तर झालेलं हे निवडणूक आयोगाचे दोन्ही अधिकारी आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. कोणतंही अधिकचं उत्तर या ठिकाणी दोन्ही अधिकाऱ्यांकडून दिलं गेलेलं नाहीये. सातत्याने अनेक प्रश्न आहेत ते प्रश्नांचा भडीमार आहे तो सध्या Raj Thackeray असतील, उद्धव ठाकरे असतील, जयंत पाटील असतील, याशिवाय विजय वडेट्टीवार आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, त्यांनी केलेला आहे. आणि आता उद्धव ठाकरे यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे, सत्य स्वीकारा आणि या ठिकाणच्या ज्या निवडणुका आहेत त्या रद्द करा असं थेटपणे उद्धव ठाकरे यांनी या निवडणूक आयुक्त आणि निवडणूक मुख्य अधिकारी आहेत त्यांना केलेला आहे. याशिवाय Raj Thackeray यांनी तुम्ही या निवडणुका रद्दच करा, जोपर्यंत सर्व पक्षांचं जे त्यांच्या प्रश्नांना तुम्ही नीटपणे उत्तरे देत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका आणि या निवडणुकांचा जो कार्यक्रम आहे तो रद्द करा अशी मागणी Raj Thackeray यांनी केलेली आहे. या उद्धव ठाकरे Raj Thackeray यांच्या मागणीवर आता निवडणूक आयोगाचे अधिकारी काय उत्तर देतात हे पाहावं लागेल, कारण काल जी बैठक झाली त्या बैठकीत बोट आहे ते थेट त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे केलेलं होतं आणि त्यामुळे आता ही बैठक आहे ती अजूनही बैठक प्रचंड आक्रमक अशी आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक एक नेते येत आहेत आणि आत्ताचंही दृश्य आपण बघितलं तर प्रकाश आंबेडकर देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सर्व पक्षांची ही बैठक आहे, निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्यासोबत. आणि या बैठकीला प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर या ठिकाणी या प्रशासकीय इमारतीत पोहोचले. त्यामुळे ते देखील आता या निवडणूक आयोगाच्या सोबत जी बैठक सुरू आहे त्या बैठकीला आहेत का हे देखील विचारणं महत्त्वाचं असेल. सर, बैठकीला
नक्कीच गिरीश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
मी 12व्या मजल्यावरती चाललोय.
आपण पाहू शकतोय अनेक प्रश्न आता हे निवडणूक आयोगाकडे मांडले जात आहेत.
तुम्हाला काही निमंत्रण?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.